आजची गोष्ट आहे चोर काका. बाबाची लाडो होती ती. 4.5 वर्षाची असेल. थोडीशी हट्टी. बाकी जगासाठी प्रचंड हट्टी, पण बाबासाठी थोडीशीच. तिनं काही मागितलंय अन बाबानं दिलं नाही, पॉसिबलच नाही. जरा मनाविरुद्ध झालं की गालफुगी. बाबा बिचारा लगेच उन्हात ठेवलेल्या कॅडबरीसारखा मेल्ट व्हायचा. फार लाडावून ठेवलंयस तिला, आई, आजी, आबा सगळ्यांचं म्हणणं. बाबा तरी काय करेल बिचारा. सारखा टूरवर असायचा. 4-5 दिवसांनी घरी आला की तो आणि त्याची लेक. तिच्यासाठी काय वाटेल ते करायची तयारी असायची त्याची. तिचा बर्थडे उद्या तिनं सांगितलं म्हणून बाबा खास शूज घेऊन आला तिच्यासाठी, लाईटवाले, म्याव म्याव वाजणारे. पावलं टाकलं की लाईट लागायचे, म्याव म्याव बोलू लागायचे ते शूज. तो टूरवरून घरी आला. दारातूनच त्याच्या लेकीनं भो केलं. दोघांची गळाभेट. जणू 14 वर्षाच्या वनवासानंतरच भेटतायत दोघं. बाबांना शूजचा बॉक्स दिला. ब्रह्मांड बघितल्यासारखा तिचा प्रफुल्ल चेहरा. त्या मानाने शूज स्वस्तातच पडले. चेहऱ्यावरचं ते अनमोल हसू. मग 50 पाप्यांचा thanks giving ceremony. पुढचा तासभर ती लाईटवाली छोटी पावलं म्याव म्याव करत होती. कुशीत ते बूट घेऊन झोपली त्याची सिंड्रेला. तिचा सगळा जीव त्या शूजमध्ये एकवटलेला. आजीच्या स्टोरीतल्या राक्षसाचा जीव जसा पोपटाच्या डोळ्यात डिकतो तसा. सकाळ झाली. उठल्या उठल्या सगळ्यांनी तिला बर्थडे विश केलं. आजीनं ओवाळलं. तिचे शूज घालून ती तयार. चल बाबा, फिरायला जाऊ. बाबा तिला घेऊन कॉलनीच्या गणपती मंदिरात. ती बापाच्या पाया पडली. चांगली बुद्धी दे. तिचं आणि तिच्या बाबांचं एकच मागणं. प्रसाद घेऊन दोघं बाहेर आले. शूज गायब. सिंड्रेलाचे एक नाही, दोन्ही शूज गायब. बाबाच्या पोटात मोठा गोळा. अर्थक्वेकची भीती.
तिच्या चेहऱ्यावरचं हसू क्षणात गायब. डोळ्यातून अश्रूचा बदादा धबधबा, नोबितासारखा न थांबणारा. बाबानं रडू दिलं तिला. शेवटी धबधबा आटला. बाबा म्हणाला, चोर काकांनी नेले तुझे शूज. त्यांना पण तुझ्यासारखीच एक गोड मुलगी आहे. ती पण हटून बसली तुझ्यासारखीच. आत्ताच्या आत्ता मला शूज हवेत. आता इतक्या सकाळी सकाळी दुकानं कुठली उघडायला? मीच म्हणलं, मग आमच्या परीचे घेऊन जा. ती नाही म्हणायची नाही. शहाणी आहे ती. 2 मिनिटं परी गप्प. मग तिला पटलं, आपण शहाणी मुलगी आहे, रोने का नहीं. बाबाच्या खांद्यावर बसून ती घरी निघाली. बाबानं प्रॉमिस केलेलं, आजच्या आज नवीन शूज घेऊन देणार. It's okay बाबू. भेटणाऱ्या प्रत्येक माणसाला परी मनापासून तिची स्टोरी सांगत होती. माझे शूज चोर काकांनी नेले आहेत म्हणून घरी गेल्यावर तेच सगळ्यांची नजर. बाबाने वाचली डोळे मिटून परीच्या बापाचा उद्धार करणारी. तरीही परीच्या समजूतदारपणाच्या या छोट्याशा छटेनेही सगळे खुश. उस पे 10 जोडी जूते कुर्बान करने को तैयार. 10:30 वाजले. बाबा परीला घेऊन शूज घ्यायला निघाला. तेवढ्यात आबांची हाक, एक कॅरी बॅग, त्यातून परीचे तेच शूज प्रगट झाले. सगळ्या ओठांचे चंबू. एक फाटका माणूस आला. म्हणाला, तुमच्या नातीला सांगा, चोर काकांनी गिफ्ट दिलेत. परी आनंदाने नाचू लागली. लाईट्सची झगमग, म्याव म्यावचं बॅकग्राऊंड म्युझिक, सगळं घर चोर काकांच्या रिटर्न गिफ्टवर जबरा खुश. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.